मी आज तुम्हाला भरवा वांग्याची भाजी सांगणार आहे. त्यासाठी आपण बाजारातून हे वांगे आणल्यानंतर छान धुवून घेतले व त्याला मधोमध काप पाडले. बघा, हे काप पाडले आणि आतून मग आपल्याला कोणत्या खिडकी हे दिसून जाते. त्यानंतर आपण त्याला साहित्य घेतले, थोडीशी साखर, खोबरे, शेंगदाणे, सांबार, कांदा आणि अर्धे लिंबू. आपल्याला एवढं साहित्य लागणार. नंतर लसण अद्रकची बारीक पेस्ट आणि एक टमाटर मध्यम आकाराचं बारीक केलेलं. पॅन आपण ठेवला, त्या त्यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे टाकले. ते तेल न टाकता तसेच कोरडे भाजले व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले आणि त्यामध्ये थोडासा कांदा टाकला आणि थोडीशी साखर टाकली आणि थोडेसे मीठ घालायचे आणि आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचे. त्यानंतर ते काढल्याच्या नंतर आपण त्याच भांड्यात ट टोमॅटो आणि कांदा घालून त्याची पण आपण पेस्ट बारीक करून घेणारच आहोत वेगळी अशी. आणि लसण अद्रक याच्यात नाही टाकलं की आपल्याला बारीक पेस्ट नको होती त्याची, म्हणून ते थोडं वेगळं काढलं. नंतर या मिश्रणात मी सांबार बारीक चिरून सांबार घातला, मीठ घातले थोडेसे आणि त्यामध्ये जर लिंबाची एखादी बी घेत, लिंबू पिळल्यावर ते जर एखादी बी गेली असेल तर ती बी काढून घ्यायची. त्यामध्ये थोडीशी लसण अद्रकची पेस्ट टाकली आणि हे छान आप मिक्स करून घ्यायचे. ते मिक्स करायच्या आधी त्यामध्ये आपल्याला परत थोडेसे मीठ घालायचे, हळद घालायची, तिखट घालायचे, चवीनुसार आणखी तुम्ही इतर मसालेही ॲड करू शकता, पण एवढ्याच मसाल्यात हे खूप छान लागते. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर ते जे आपण वांगे चिरलेले आहेत त्यामध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे. आपण याचे आता हे मसाला असं आपण पूर्ण चारीकडेनी भरून घेतला आणि त्याचे टोकं दाबून घेतले. असे आपल्याला पूर्ण तयार करून घ्यायचे सगळे अगदी. आणि थोडासा मसाला आपण यातला उरवणार तर आपल्याला तो नंतर परत वापरायचा आहे मसाल्यामध्ये आणि नंतर वरून पण आपल्याला वापरायचा आहे, म्हणून थोडासा मसाला आपण यामधला काढून ठेवणार आहोत. तुम्ही माझे चॅनल तुम्हाला कसे वाटते यावरील पदार्थ वस्तू हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आपण आता फ्राय फ्राय पॅन ठेवले, त्यामध्ये तेल टाकले, तेल गरम झाले, त्यावरती आपण हे जे भरवा वांगे आहेत आपले भरलेले ते ब आपण त्या तेलामध्ये ठेवले आणि वरून थोडेसे तेल टाकले आणि त्याला आता आपल्याला चमच्याने वगैरे हलवायचे बिलकुल नाही, तसेच झाकण ठेवायचे आणि अगदी लो फ्लेमवरती छान होऊ द्यायचे. हे बघा, हे छान झालेले. तेच त्याच पॅनमध्ये आपण ते बाजूला सारायचे, मध्ये थोडेसे तेल टाकायचे, त्यामध्ये जिरं टाकायचं, नंतर टोमॅटोची कांद्याची जी पेस्ट आहे ती टाकायची, नंतर लसण अद्रकची पेस्ट टाकायची ही छान अगदी त्यामध्येच होऊ द्यायची त्या तेलामध्ये अगदी. आणि हिला छान असा रंग आला की मग आपण यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत. हळदही त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि याला लो फ्लेमवरतीच होऊ द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये तिखट घालायचे, एक चमचा मसाला घालायचा, थोडीशी साखर घालायची, मीठ घालायचे आणि हे परत एकदा मिक्स करायचे. वरून तो थोडासा आपण जो ठेवलेला मसाला आहे जो वांग्यामध्ये स्टफिंगसाठी तो टाकायचा आणि परत मिक्स करून त्यामध्ये सांबार घालायचा आणि थोडेसे पाणी घालायचे आणि याला एक उकळी येऊ द्यायची. त्यावर ते तुम्ही झाकण ठेवून त्याला छान एक उकळी येऊ द्यायची. म्हणजे आपल्याला मग त्या उ आणि त्या बाजूनेच ते पाणी जाते, त्यामुळे राहिलेले वांगे आणि त्यातलं स्टफिंगसुद्धा आणखी छान त्या रस्स्यात शिजते. आणि त्यानंतर ते उकळी आल्यावरती वांगे मध्यभागी ते ओढून घ्यायचे आपले सगळे चमच्याने आणि त्या जो जो बाजूचा जो मसाला आहे तो चमच्याने तुम्ही त्यावर ते थोडा थोडा टाकायचा. त्याला जास्त जोरात जर आपण ते चमच्याने हलवले तर ते सगळे वांगे तुटतील, कारण ते छान शिजलेले आहेत. नंतर त्यावर ते झाकण ठेवून द्यायचं. हे झाकण का काढल्यानंतर त्यामध्ये थोडेसे पाणी घालायचे आणि ते प पाण्यामध्ये परत एकदा एक उकळी येऊ द्यायची, पण त्यामध्ये चमच्याने हलवायचं कारण ते वांगे सगळे त्या मिक्स होतील. असे पूर्ण पॅनच आपल्याला तो हलवायचा आणि वरून जो राहिलेला आपला शेंगदाण्याचं जो मटेरियल होतं ते टाकून द्यायचं आणि वरून सांबार टाकायचा आणि त्याला झाकण ठेवून द्यायचं आणि त्याला फक्त दोन मिनटं होऊ द्यायचे. बघा आपली भरवा वांग्याची भाजी ही तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ही सांगा. आणि हो, वरून मी त्यावर ते लोणच्याचे जे तेल असते ते घातले, त्याला कलरही छान येतो आणि भाजीला वेगळी टेस्ट येते. तुम्ही अवश्य हे करून बघा एकदा, अगदी छान टेस्ट वाटते ते त्याला. आता आपली भाजी तयार आहे. तुम्हाला भरवा वांगा कसा वाटला मला अवश्य सांगा. आता आपण सर्विंग डिशमध्ये काढत आहोत. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये माझ्या काही चुका असल्यास त्याही सांगा व तुम्हाला आवडल्या असल्यास पदार्थ तेही तुम्ही अवश्य सांगा. आजची भरवा वांग्याची भाजी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही अवश्य करून बघा व मला सांगा व माझ्या चॅनलला लाईक करा. S V art creativity.